Ratnagiri च्या दापोलीमध्ये आंजर्ले लोणवाडी रस्त्यावर सड्यावरील डोंगराला भीषण आग लागल्याचं पाहायला मिळालं. भीषण वणवा पेटला होता. यामध्ये असंख्य झाडांचं मोठं नुकसान झालंय. आंबा काजू फळांच्या मोसमामध्ये सतत लागणाऱ्या वणव्यांमुळे कोकणातील आंबा काजू बागायतदार हवालदिल झालेत. वणव्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वनसंपदा जळून खाक झाली आहे, तर जनावरांची वैरण वणव्यामध्ये जळाल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तो आंजर्ले लोणवाड्यात वाडीवरील डोंगराला आग लागल्याचं पाहायला मिळालं. दापोलीतील डोंगरावर वणवा भडकलेला आहे. ही दृश्य बघितली तर किती मोठ्या प्रमाणावर हा वणवा भगड-, भडकलेला आहे आपल्याला अंदाज येईल. यामध्ये मोठ्या प्रमाणावर वनसंपदेचं नुकसान झालेलं आहे आणि या ऐन काजू आणि आंब्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारचा वणवा भडकला आहे. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते काजू उत्पादक शेतकरी हवालदिल झाले.
Zee twenty-four Taas.